ठीक आहे. बघा, काल आपण लेक्चरला कोणता आहे बघायला लागलेलो होतो, तर थोडक्यात आपण बघायला लागलेलो होतो ते काय, तर अणूचे अंतरंग. आता अणूच्या अंतरंगामध्ये सुरुवात कोणी केलेली आहे? कणाद ऋषींनी. कधी? इसवी सन पूर्व 6वे शतक. इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये त्यांनी काय सांगितलं की कोणताही द्रव्य जर घेतला, म्हणजे कोणती पण वस्तू घेतली, कोणताही पदार्थ घेतला, तर कोणत्याही पदार्थ हा कशापासून बनलेला असतो? लहानात लहान कणांनी बनलेला असतो. लहान लहान कणांनी बनलेला असतो. आणि ते कण कसे असतात रे? अविभाज्य अनाशवंत असतात. आणि त्यांना त्यांनी नाव काय दिले होतं? परमाणू. काय नाव दिलं? परमाणू नाव दिलेलं होतं. मग त्याच्यानंतर कोण आले? डेमोक्रेट्स आले. आता डेमोक्रेट्स काय म्हणाले लागले? ते ख्रिस्तपूर्व कितव्या शतकात आले? 5व्या शतकात. मग त्यांनी काय सांगितलं, तर कोणताही द्रव्य, द्रव्य म्हणजेच काय, एखादा पदार्थ, मग तो घन माध्यमात असू शकतो, त्याच्यानंतर घन असू शकतो, किंवा त्याला आपण स्थायू म्हणू शकतो, द्रव म्हणू शकतो, वायू म्हणू शकतो. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये काय असतात, तर ते द्रव किंवा द्रव्य हे कशापासून बनलेलं असतं? लहानात लहान कणांनी. आणि ते कण कसे असतात रे? कापता न येणारे. कापता न येणाऱ्याला काय म्हटलं जातं? ॲटमॉस. काय म्हणतात? ॲटमॉस. आणि त्याच्यावरूनच त्यांनी त्याला नाव काय दिलं? ॲटम. त्याला काय नाव दिलं? ॲटम. त्यालाच आपण काय म्हणतो? अणु असं म्हणतो. मग हे झालं म्हणजे अणुचं सुरुवातीचं रूप. त्याच्यानंतर कोण आले? डाल्टन आले. डाल्टन कधी आले? 1803 मध्ये. 1803 मध्ये त्यांनी काय सांगितलं? द्रव्य हे कशानं बनलेलं असतं? अणुचे बनलेलं असतं. अणु कसे असतात? अनाशवंत अविभाज्य असतात. त्यानंतर एका मूलद्रव्याचे सर्व अणु कसे असतात? एक समान, एकसारखे, म्हणजे सगळ्यांचा आकार कसा असणार आहे? एकसारखा असणार आहे. परंतु जे जे थॉम्सन यांनी काय केलं रे? इलेक्ट्रॉन असतात म्हणून सांगितलं. आणि इलेक्ट्रॉन कसले असतात रे? ऋण प्रभारित असतात. मग आता जे जे थॉम्सननं काय सांगितलं की अणुचा भाग पडतो. अणुचे भाग कोणते आहेत रे? इलेक्ट्रॉन आहेत. मग आता इलेक्ट्रॉन जर असतील तर ते काय झालं रे? अणु हा मात्र कसा असतो? उदासीन असतो, म्हणजे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा काय नसतो? प्रभार नसतो. मग याच्यावरून काय दिसायला लागलं की जर इलेक्ट्रॉन वरती ऋण प्रभार असेल तर अणुवरती पण कोणता प्रभार यायला पाहिजे होता? ऋण यायला पाहिजे होता, परंतु तसा येत नाही. आणि हे कोण सांगू शकला नाही? डाल्टन सांगू शकला नाही. म्हणून मग थॉम्सन यांनी आपलं एक प्रारूप मांडलं, त्याला आपण काय म्हणतो? प्लम पुडिंग अणुप्रारूप. आणि ते कधी मांडलं? 1904, म्हणजे 100 वर्षानंतर. त्यांनी कुणासारखा? प्लम पुडिंग सारखा आकार, मी त्याला काय म्हणलंय? कलिंगडाचे रूप. आता कलिंगडामध्ये लाल भडक जो भाग असतो तो कसला असतो? धनप्रभारित. आणि हे ठिपके, काळे ठिपके म्हणजे बिया जे असतात ते कशासारखे असतात? इलेक्ट्रॉन, ऋण प्रभारित. मग जेवढा धनप्रभार असतो तेवढाच काय असतो? ऋण प्रभार असतो. त्यामुळं अणुवरती कोणत्याही प्रकारचा प्रभार येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ बघा, धनप्रभार मी 10 म्हटलं म्हणजे अधिक 10, तर इलेक्ट्रॉन वरती ऋण प्रभार सुद्धा किती असणार आहे? वजा 10. मग मला सांगा, अधिक 10 आणि वजा 10 एकमेकांना काय करणार रे?
निघून जाणार. 10 वजा 10 0, आणि त्यामुळं अणुवरती किती प्रभार किती येणार आहे? 0 येणार आहे. आणि 0 म्हणजेच काय? उदासीन. 0 म्हणजे काय? उदासीन. हे आपण कालच्या लेक्चरला बघितलं. आता आपल्याला बघायचं आहे रुदरफोर्डचं केंद्रकीय अणुप्रारूप. आता रुदरफोर्डनं हे केंद्रकीय अणुप्रारूप जे मांडलं तर याच्यामध्ये महत्वाच्या गोष्टी काय आहेत? तर बघा, हे केंद्रकीय अणुप्रारूप त्यांनी 1911 साली मांडलं. कधी मांडलं? 1911 साली. त्यांनी त्याच्यासाठी काय केलं? तर बघा, त्यांनी त्याच्यासाठी काय केलेलं आहे, तर 1911 मध्ये रुदरफोर्ड यांनी म्हणजे सोन्याच्या पातळ पत्र्यावरती, किंवा त्याला आपण पापुद्रा म्हणू शकतो, ठीक आहे, आपण सोन्याचा पातळ पत्रा म्हणूया, सोन्याचा पातळ पत्रा. बघा त्याची जाडी किती, तर 10चा वजा चौथा घात मिलीमीटर. किती? 10चा वजा चौथा घात मिलीमीटर. आता 10चा वजा चौथा घात मिलीमीटर म्हणजे काय ते जर असं विचार करूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की बाबा केवढा पातळ पत्रा आहे हा, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं, तर 10चा वजा चौथा घात याचं मला जर 10चा वजा चौथा, 10चा वजा चौथा घालवायचा असेल तर कसं लिहायला पाहिजे रे? 1 छेद 10चा चौथा. शिकलोय आपण गणितामध्ये, शिकलोय. काय शिकलोय? ए चा वजा यम घातांक असेल तर आपण काय लिहू शकतो? 1 छेद ए चा यम घातांक. शिकलोय ना करणी. तर यानुसार आपल्याला काय मिळतं, मग 10चा वजा चौथा घात असेल तर कसं लिहिणार? 1 छेद 10चा चौथा घात. मग आता बघा 1 छेद 10चा चौथा घात म्हणजे काय रे? एकावरती 4 शून्य, किती झाले रे? 10,000 झाले, ठीक आहे. आणि हे किती मिलीमीटर, अर्थ काय याचा? तर लक्षात ठेवायचं, एका मिलीमीटरचे किती भाग पडायचे? 10,000 भाग पडायचे. आणि त्यातला छोटासा एक भाग म्हणजे काय असणार आहे? त्यातला छोटासा एक भाग म्हणजे काय असणार आहे? तर सोन्याच्या पातळ पत्र्याची जाडी. मग आता 1 मिलीमीटर म्हणजे केवढा असते रे? बघितलंय, पट्टी आहे बघा आपल्याकडं, तर पट्टीवरती काय असतंय? 1 2 3 4 5 6 7 8, परत एक मोठी अशी असते ना. तर लक्षात ठेवायचं, ह्यातला हा एवढासा भाग आहे ना, त्याला काय म्हणतो आपण? 1 मिलीमीटर. हा पूर्ण भाग आहे तो काय तो रे? 1 सेंटीमीटर येतो. म्हणजे 1 सेंटीमीटरचा कितवा भाग? 10वा भाग म्हणजे काय असतं? 1 मिलीमीटर. म्हणजे मिलीमीटर केवढा आलं लक्षात येते का? पट्टी वाटल्यास घेऊन तुम्ही समोर बघू शकताय की छोटासा भाग त्याच्यामध्ये जो असतो ना 1 मिलीमीटर. आणि त्या 1 मिलीमीटरचं काय करायचं? 10,000 भाग पाडायचं.
एवढा छोटा पातळ पापुद्रा. लक्षात आलं का? तर एकदम केसासारखं ते त्याची जाडी असते. केसाची जाडी आपल्याला एकदम बारीक दिसते, तशा पद्धतीनं जाडी कशाची असते? ह्या सोन्याच्या पातळ पातळ पत्र्याची असते. किती असते? 10चा वजा चौथा घात मिलीमीटर. लक्षात आली? थोडीशी थोडीशी कल्पना आली असेल की बाबा केवढं छोटं आहे ते. तर लक्षात ठेवायचं, पट्टीमधला जो 1 मिलीमीटरचा भाग आहे ना, त्याचा कितवा भाग करायचा? 10,000वा. 1000 नाही, 10,000वा. तर छोटासा जो भाग येतो, म्हणजे ही पट्टी आहे, पट्टीमध्ये तुम्हाला असं दिसतंय, दिसतंय ना? तर लक्षात ठेवायचं, ह्याचे किती भाग पाडायचे? ह्या एवढ्या भागाचे 10,000 भाग पाडायचे. 100-200 नाही, 10,000 भाग पाडायचे. म्हणजे ह्याला अजून असं तोडायचं, म्हणजे बघा 2 भाग पडले की एवढं होईल, 3 भाग पडले की एवढं होईल, असं असं तोडत बसायचं. आणि त्यावेळी तुम्हाला तो पातळ पत्रा मिळेल. तो किती असणार आहे? 10चा वजा चौथा घात मिलीमीटर एवढ्या जाडीचा पत्रा घ्यायचा. आणि त्या पत्र्यावरती काय करायचं बघा, धनप्रभारित, बघा सोन्याचा पातळ पत्रा, सोन्याच्या पातळ पत्र्यावर म्हणतो मी पाहिजे पत्रा, त्यावर त्यावर धनप्रभारित अल्फा कणांचा मारा करायचा. कणांचा मारा केला. कुणी केला? रदरफोर्डनं केला. म्हणजे काय केलं बघा त्यानं, असा सोन्याचा पातळ पत्रा घेतला, ठीक आहे. ही रेषा म्हणजेच काय समजा, एक सोन्याचा पातळ पत्रा आहे, त्याच्यावरती कशाचा मारा केला रे? अल्फा कणांचा मारा. थोडक्यात ना आपण लक्षात घ्या की एक पडदा आहे आणि त्या पडद्यावरती ना तुम्ही दगड फेकून मारताय असं समजा. लक्षात येते? मग दगड फेकून मारायला लागलाय तर ते काही दगड, आता पत्र्यावरती तुम्ही दगड फेकायला लागलाय, परंतु ते दगड इतके छोटे आहेत की ते काय, आणि पत्रा सुद्धा कसा आहे बघा रे, एकदम पातळ आहे, त्यामुळे काय होतात, दगड त्याच्यातनं आरपार जातात. आणि ते आरपार जाणारे जे दगड आहेत तर त्यांना ते बघितले, त्यांचं काय केलं त्यांना निरीक्षण केलं. निरीक्षण. आता हे निरीक्षण केल्यानंतर काय झालं बघा, काय काय केलं ते पहिल्यांदा आपण सांगितलं. पहिली गोष्ट काय केलं त्यानं, सोन्याचा पातळ पत्रा घेतला, किती जाडीचा आहे, 10चा वजा चौथा घात मिलीमीटर. त्यावर काय केलं, धनप्रभारित अल्फा कणांचा मारा केला. आणि त्यानंतर त्यानं बघितलं की पत्र्यातून काय होतंय. तर पत्र्यातून आता काय झालं बघा, त्याला काय वाटत होतं, आता उदाहरणार्थ आपण आता समोर पडदा बांधला आणि त्याच्यावरती दगड टाकला, काय होईल रे, दगड परत यायला पाहिजे ना, धडकून परत येणार. किंवा आता बघा बॉल घेतला आणि भिंतीवरती मारला, काय होणार, परत येणार, बरोबर आहे. परंतु इथं अल्फा कण काय झाले बघा, परावर्तन झाले नाहीत, त्याच्यातनं पलीकडे गेलेत. कशातनं पलीकडे गेलेत? सोन्याच्या पातळ पत्र्यामधून. तेच मी आता दाखवलं. कसं दाखवलं? इकडनं तुम्ही अल्फा कण मारले, ते परत यायला पाहिजे होते, तर ते परत नाही आले, तर ते काय केले, ह्याच्यातनं पलीकडे गेले. आता पलीकडे गेल्यानंतर त्यानं निरीक्षण केलं. काय केलं बघा, तर अल्फा कण म्हणजे निरीक्षण काय काय केले बघा. निरीक्षण सांगूया आपण. निरीक्षण, पहिलं निरीक्षण केलं काय, अल्फा कण परावर्तित झाले नाहीत. व्हायला पाहिजे होते. जसं मी आता काय सांगितलं रे, भिंतीवरती बॉल फेकला असता तर काय झालं असतं, परत मागे आला असता. परंतु इथं तसं झालं नाही, अल्फा कण परावर्तित झाले नाहीत. दुसरी घटना काय बघायला मिळाली त्याला, तर बघा मूळ मार्गातून लहान कोनात विचलन झाले. काही अल्फा कणांचे, काही अल्फा कणांचे, अरे आता ह्या अल्फाचं हे वेगळं दिसेल, कणांचे होईल, ठीक आहे. काही अल्फा कणांचे मूळ मार्गापासून लहान कोनात विचलन झाले. लहान कोनात विचलन झाले. बघा ही एक गोष्ट झाली. त्यानंतर तिसरं निरीक्षण आलं. तिसरं निरीक्षण काय आलं बघा, तर थोड्या अल्फा कण मोठ्या कोनात विचलन झाले. थोडे अल्फा कण मोठ्या कोनात विचलित झाले असं म्हणूया, विचलित झाले. बघा ही निरीक्षणं खूप महत्वाची आहेत, याच्यावरती प्रश्न विचारतात. वरती काय म्हणणार माहितीये का, रुदरफोर्डच्या केंद्रकीय अणुप्रारूपामध्ये धनप्रभारित अल्फा कणांचा सोन्याच्या पातळ पापुद्र्यावरती आघात केल्यानंतर खालीलपैकी कोणती निरीक्षणे मिळाली? लक्षात येते का? आणि मग तुम्हाला अशी निरीक्षण असणार आहेत. अल्फा कण परावर्तित झाले नाहीत. त्यानंतर काय येणार, काही अल्फा कण मूळ मार्गापासून लहान कोनात विचलित झाले. थोडे अल्फा कण कसे झाले बघा, मोठ्या कोनातून विचलित झाले. आणि 20,000 पैकी एखादा, 20,000 पैकी एक अल्फा कण, एक अल्फा कण परत मागे आला, परत मागे फिरला.
काय काय आलं बघा, 20,000 मधला एखादा अल्फा कण काय झाला, जसं मगाशी मी म्हटलं होतं बॉल भिंतीवर टाकल्यानंतर काय होणार रे, मागे येणार, आपटून मागे येणार, बरोबर आहे. तसा 20,000 मधला एक अल्फा कण परत आला, म्हणजे 20,000च्या 20,000 आले नाहीत, तर 20,000 मधला एक अल्फा कण म्हणजे बघा कशा पद्धतीनं घडलं. तर उदाहरणार्थ हा सोन्याचा पातळ पापुद्रा, तुम्ही इकडनं काय केले रे, अल्फा कण टाकले, अल्फा कण टाकले, तर त्यातले बघा बरेचसे काय झाले रे, सरळच गेले. काहींची विचलन कसं झालं, काही कोणातून झालं, मग त्याच्यामध्ये एकदम छोट्या कोणातून काही अल्फा कण पळाले, काही जरा मोठ्या कोणातून गेले, अशा पद्धतीनं. आणि 20,000 मधला एखादा अल्फा कण तेवढा कसा आला, परत मागं आला, कसा आला, परत मागं आला. एवढी निरीक्षणं त्यांना मिळाली. आता ह्या निरीक्षणांवरून त्यांनी काय सांगितलं बघा, निरीक्षण कोणती कोणती आली रे, पहिल्यांदा सोन्याचा पातळ पापुद्रा घेतला, त्याच्यावरती धनप्रभारित अल्फा कणांचा मारा केला. अल्फा कणांचा मारा केल्यानंतर काय निरीक्षण मिळाली, अल्फा कण परावर्तित झाले नाहीत. अपेक्षित काय होतं, परत यायला पाहिजे होते, परंतु आले नाही. अल्फा कण पलीकडे गेले. आता पलीकडे गेलेल्या अल्फा कणांमध्ये त्याला काय दिसलं, तर सगळे अल्फा कण जे आले त्यातले काही अल्फा कण काय झाले रे, बारक्या कोणातून वळले, जास्त नाही वळले, थोड्या बारक्या कोणातून. त्यानंतर काही अल्फा कण जराशा मोठ्या कोणातून वळले. आणि 20,000 मधला एक अल्फा कण काय झाला, माग आला. 20,000 मधला एक अल्फा कण काय झाला, माग परतून आला. मग याच्यावरून त्यांनी आपल्या केंद्रकीय प्रारूप मांडायला सुरुवात केली. मग रुदरफोर्डचं केंद्रकीय प्रारूप कसं आलं, तर बघा इथं आपण आता लिहूया केंद्रकीय प्रारूप. बघा केंद्रकीय प्रारूपामध्ये पहिली गोष्ट त्यांनी सांगितली, बघा ह्याच्यावरती पण प्रश्न असतो, रुदरफोर्डच्या केंद्रकीय प्रारूपाबद्दल खालीलपैकी कोणती गोष्ट बरोबर किंवा कोणती गोष्ट चूक, असं पण प्रश्न करतील. आता बघा उदाहरणार्थ सोन्याच्या पातळ पापुद्र्यावरती अल्फा कणांचा मारा केल्यानंतर खालीलपैकी कोणती निरीक्षणे मिळतात असा प्रश्न केला आणि तुम्हाला हे चार पर्याय दिले तर तुम्ही काय म्हणणार रे, चारीच्या चारी बरोबर, बरोबर ना. आता ह्याच्यामध्ये काय बदलतील तर बघा, म्हणजे तुम्हाला फसवण्यासाठी अल्फा कण परावर्तित झालेत, काय म्हणणार, अल्फा कण परावर्तित झालेत. काही अल्फा कण मूळ मार्गापासून लहान कोनात विचलित झाले नाहीत. काय देणार, 20,000 पैकी एक कण परत मागे फिरला, असे तीन पर्याय दिले. सांगा आता यातलं कोणता बरोबर, 20,000 पैकी एक तेवढा मागे फिरला. वरचे दोन पर्याय मी सांगितलेले काय चुकीचे आहेत. लक्षात आलं का? असा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर बघा आता याच्यावरती तसंच प्रकार करणार आहेत. तर बघा अणूच्या केंद्रभागी धन प्रभारी केंद्रक असते. अणूच्या केंद्रभागी धनप्रभारित केंद्रक असते. बघा त्यानं काय सांगितलं रे, पहिलं त्यानं प्रारूपामध्ये काय सांगितलं, अणूच्या केंद्रभागी काय असते, धनप्रभारित केंद्रक असते. काय असते, कसं असते बघू आपण. ठीक आहे. त्यानंतर दुसरं निरीक्षण सांगितलं. दुसरं निरीक्षण त्यानं काय सांगितलं बघा, केंद्रात अणूचे सर्व वस्तुमान एकवटलेले असते. केंद्रकात जवळजवळ म्हणजे आपण जवळ जवळ जवळजवळ सर्व वस्तुमान, आता कोणाचं जवळजवळ अणूचे म्हणायला पाहिजे इथं, एकच मिनिट, अणूचे सर्व वस्तुमान एकवटलेले असते. बघा दुसरं त्यानं निरीक्षण मांडलं, काय सांगितलं, केंद्रकामध्ये अणूचं सगळं वस्तुमान जवळजवळ काय आलेलं असतं, एकवटलेलं असतं. बघा त्याच्यानंतर बघा त्यानं पुढलं मांडलं, केंद्रकाभोवती इलेक्ट्रॉन, केंद्रकाभोवती इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन म्हणजेच कोण रे, ऋणप्रभार, ऋण प्रभारित कण. ठीक आहे, प्रभारित कण फिरत असतात. काय करत असतात, वर्तुळाकार फिरत असतात असं म्हणू शकतो आपण. ऋण प्रभारित कण परिभ्रमण करतात. काय करतात, अरे सॉरी, परिभ्रमण, परिभ्रमण, परिभ्रमण म्हणजे काय रे, सूर्याभोवती गोलगोल फिरण्याला आपण काय म्हणतो, परिभ्रमण. तसं केंद्रकाभोवती कोण फिरत असतात, इलेक्ट्रॉन परिभ्रमण करतात असं म्हणूया आपण. ठीक आहे, करतात. त्यानंतर चौथी गोष्ट, त्यांना काय सांगितले बघा, सर्व इलेक्ट्रॉन वरील जो काही ऋणप्रभार असतो, सर्व इलेक्ट्रॉन वरील ऋणप्रभार हा केंद्रकातील धनप्रभारा इतका असतो, धनप्रभारा इतका असतो. अर्थ काय झाला? जेवढे इलेक्ट्रॉनचा ऋणप्रभार होणार, म्हणजे मगाशी आपण सांगितलं इलेक्ट्रॉनचा ऋणप्रभार किती आला? वजा 10, तर धनप्रभार किती येणार? अधिक 10. आणि त्यामुळे दोन्ही पण काय होणार? एकमेकांना कॅन्सल करणार, बरोबर आहे? म्हणजे एकमेकांना घालवून टाकणार. 10 अधिक 10 आणि वजा 10 एकमेकांना काय होणार? निघून जाणार. आणि किती प्रभार शिल्लक राहणार? 0. आणि त्याला आपण काय म्हणतो? उदासीन. म्हणून बघा त्याने काय सांगितलं, सर्व इलेक्ट्रॉनवरील ऋणप्रभार हा केंद्रकातील धनप्रभारा इतका असतो, म्हणून अणू उदासीन असतो. कसा असतो? उदासीन असतो. बघा त्यानं काय काय सांगितलं, अणू उदासीन असतो. त्याच्यानंतर बघा जे इलेक्ट्रॉन असतात आणि अणुकेंद्रक असतं त्यांच्यामध्ये रिकामी जागा असते. अणुकेंद्रक किंवा केंद्रक म्हटलं तरी चालेल, केंद्रक व इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन मध्ये पोकळी असते. काय असते? पोकळी किंवा रिकामी जागा असते, पोकळी असते. बघा 5 निरीक्षण म्हटले. काय निरीक्षण आहेत बघा रे, तर आपण ती बघूया कशी असतात. ठीक आहे. अणूच्या केंद्रभागी धनप्रभारित केंद्रक असते. म्हणजे काय, तर उदाहरणार्थ आपण आता थोडस वेगवेगळ्या हेनं काढूया. बघा हा सगळा तुमचा अणू आहे, हा मोठाच्या मोठा आपण काय म्हणूया अणू. ठीक आहे. ह्या अणूच्या मध्ये आतमध्ये कुठे इथं मधोमध इथं काय असतं रे? केंद्रक. असं गोल काय असतंय? केंद्रक. ह्या केंद्रकाच्या आत काय असतात रे? धनप्रभार. काय असतं? धनप्रभार. ओके, पॉझिटिव्ह. पॉझिटिव्हचं मी काय लिहिलं? प्लस आणि व्ही. ठीक आहे, पॉझिटिव्ह. तर हा काय झाला रे? केंद्रक. केंद्रक. आता बघा हा एवढा मोठा अणू आहे ना, आणि हा अणूमध्ये केंद्रक कुठं आहे रे? छोटासा मध्यभागी आहे. उरलेला भाग कसा असणार रे? पोकळ. म्हणून त्यानं काय सांगितले? पोकळ असतोय म्हणून सांगितलं, पोकळी आली ना. बघा ते मी समजून सांगायला लागलोय काय होतंय. आता त्याच्यानंतर जे इलेक्ट्रॉन असतात, म्हणजे आता उदाहरणार्थ बघा ह्याच्यामध्ये समजा आपण घेऊया की 5 धनप्रभार आहे. किती प्रभार आहे? 5 धनप्रभार आहे. बघा आपल्याला समजण्यासाठी फक्त आपण विचारात घेऊया 5 धनप्रभार. तर एक धनप्रभार तसे 5 धनप्रभार आहेत असं आपण विचारात घेतलं. तर आता याचा अर्थ काय झाला रे? इलेक्ट्रॉन पण 5 असायला पाहिजे. ठीक आहे. मग आता इलेक्ट्रॉन 5 ते कसे असणार आहेत, तर त्यांना आपण विचारात घेऊया. ठीक आहे. तर आता इलेक्ट्रॉनचा विचार करूया आपण.
तर बघा, हा एक इलेक्ट्रॉन काय करत असतो रे? परिभ्रमण करतोय. कुणाच्या भोवताली परिभ्रमण करायला लागलाय? केंद्रकाच्या भोवताली. आता थोडस इकडे तिकडे होईल, फक्त विचारात घ्या की तो केंद्रकाच्या भोवती काय करायला लागलाय? परिभ्रमण. दुसरा इलेक्ट्रॉन असेल, हा पण घेऊया आपण, हा पण केंद्रकाच्या भोवती फिरायला लागला. हा पण कोणाच्या भोवती फिरायला लागलाय? केंद्रकाभोवती फिरायला लागला. तिसरा इलेक्ट्रॉन असेल, हा पण केंद्रकाच्या भोवती फिरायला लागला. लक्षात येते काय म्हणायला लागले ते? केंद्रकाच्या भोवती फिरायला लागला. असे किती इलेक्ट्रॉन असणार आहेत ते? 5. आणि हे 5 इलेक्ट्रॉन इथं फिरतायत. मला सांगा, 5 इलेक्ट्रॉन कुठे फिरायला लागले रे? पोकळ जागेत ना. लक्षात घ्यायचं. म्हणजे बघा, त्यानं काय काय निरीक्षणं मांडलीत? अणूच्या केंद्रभागी धनप्रभारित केंद्रक असते. हाय का बघा, हाय ना? धनप्रभारित काय आहे? केंद्रक आहे. त्याच्यानंतर दुसरं काय सांगितलं? केंद्रकात जवळजवळ अणूचे सर्व वस्तुमान एकवटलेले असते. हा, आता बघा, हे इलेक्ट्रॉन किती आहेत बघा, 4-5. इथं काहीतरी 5 फिरायला लागले आहेत. एक हा एक घेतो आणि हा कुठेतरी एक घेतो. ठीक आहे, असे फिरायला लागलेले आहेत. तर आता लक्षात ठेवायचं, ह्या इलेक्ट्रॉनचं जे वजन असतं ना ते खूप कमी असतं, एकदम बारीक असतं, एकदम कसं असतं? कमी असतं. आणि त्यामुळे सगळं वजन कुठे एकवटलेलं असतं रे? ह्या मध्यभागी केंद्रकामध्ये एकवटलेलं असतं. उदाहरणार्थ बघा, जसं सूर्यमाला, सूर्यमालेमध्ये काय असते रे? मधोमध कोण आहे? सूर्य. आणि त्याच्या भोवती काय करायला लागलेत रे? पृथ्वी, मंगळ, बुध, युरेनस, नेपच्यून फिरायला लागलेत ना. तर लक्षात ठेवायचं, 8 ग्रह फिरायला लागलेत. मग ते 8 ग्रह म्हणजे कोण रे? इलेक्ट्रॉन. आणि सूर्य म्हणजे कोण? केंद्रक. डोक्यात येते का? तर आता बघा, सूर्याचं वस्तुमान जास्त आहे ना, सूर्याचं वस्तुमान कितीतरी मोठं आहे. कुणापेक्षा? ह्या ग्रहांपेक्षा. हे ग्रह छोटे छोटे आहेत आणि त्यांच्यापेक्षा कितीतरी मोठं वजन कुणाचं आहे? तर सूर्याचं आहे. मग मला सांगा, मग उदाहरणार्थ मी असं म्हणतो, 1000 किलो मध्ये, 1000 किलो म्हणजे टन आहे, एक टन, एक टनामध्ये समजा 1000 किलोची म्हणजे 1000 किलो एवढी साखर तुमच्याकडे आहे आणि त्या साखरेमध्ये एक कण टाकला तुम्ही साखरेचा, काय म्हणलं मी? एक कण बारकासा, वजनामध्ये लय मोठा फरक पडणार आहे नाही. तसंच आहे प्रकार. काय म्हणलो लक्षात येते का? हे मधला जो भाग आहे केंद्रक, त्याच्यामध्ये ना असं मोठंच्या मोठं वजन सगळं भरलंय आणि इलेक्ट्रॉनचं वजन कसं आहे? एकदम क्षुल्लक आहे. त्यामुळं जवळ जवळ काय म्हणलंय बघा, अणूचं सगळंच्या सगळं वजन कुठे एकवटलेलं असतं? तर अणूच्या केंद्रकामध्ये एकवटलेलं असतं. केंद्रकाभोवती इलेक्ट्रॉन म्हणजे ऋणप्रभारित कण काय करत असतात? परिभ्रमण करत असतात. हे इलेक्ट्रॉन कसे असतात रे? ऋणप्रभारित. कसले असतात? ऋणप्रभारित असतात. बघा, ऋणप्रभारित कण भोवताली फिरत असतात. त्याच्यानंतर काय सांगितलं बघा, सर्व इलेक्ट्रॉन वरील ऋणप्रभार. हा, आता सर्व इलेक्ट्रॉन वरील ऋणप्रभार, इथं सर्व इलेक्ट्रॉन म्हणजे किती आहेत रे?
पहिला इलेक्ट्रॉन, सॉरी इथं पॉझिटिव्ह लिहिलंय मी, इथं काय पाहिजे? निगेटिव्ह. ठीक आहे, ह्याच्यावरती पण काय येणार? निगेटिव्ह. ह्याच्यावरती पण काय येणार? निगेटिव्ह. याच्यावरती पण काय येणार? निगेटिव्ह. याच्यावरती पण काय येणार? निगेटिव्ह. किती झालं रे निगेटिव्ह? 5 वेळा, म्हणजेच किती झालं? 5 निगेटिव्ह आहेत, वजा 5 झालं. ठीक आहे, आता वजा 5 आहे तेवढाच प्रभार कुठं असतोय? इथं काय लिहिलंय बघा, सर्व इलेक्ट्रॉनवरील ऋणप्रभार. आता ऋणप्रभार आपण किती सांगितले रे? 5, वजा 5 झाले. हा केंद्रकातील धनप्रभारा इतका असतो. केंद्रकातील धनप्रभार किती आहे? अधिक 5 है ना, मगाशी आपण उदाहरण म्हणून घेतलं. मग इथं अधिक 5 आणि इथं काय झाला? वजा 5. मग वजा 5 आणि अधिक 5 हे दोघं काय करणार? एकमेकांना काढून टाकणार. त्यामुळं काय होतंय बघा, म्हणून अणू कसा असतो? उदासीन. म्हणून अणुवरती कोणत्याही प्रकारचा प्रभार नसतो. उदासीन असतो म्हणजे काय? कोणताच प्रभार नसतो. त्यानंतर काय येतंय? अणुकेंद्रक आणि इलेक्ट्रॉन मध्ये काय असते? पोकळ जागा आहे का बघा, है ना, भरपूर पोकळ जागा आहे. असं आपल्याला कुणी सांगितलं? कुणी सांगितलं? रुदरफोर्डनं सांगितलं. बघा, रुदरफोर्डचं प्रारूप लक्षात आलं का? काय काय आहे? तर त्यानं काय घेतलं? सोन्याचा पातळ पापुद्रा घेतला. किती जाडीचा घेतला? 10⁻⁴ मिलीमीटर. त्याच्यावरती त्यानं कशाचा मारा केला? धनप्रभारित अल्फा कणांचा मारा केला. त्यामध्ये त्याला काय निरीक्षण दिसून आली सांगा? काय निरीक्षण दिसून आली? अल्फा कण परावर्तित झाले नाहीत. अल्फा कण मूळ मार्गातून थोडे अल्फा कण, काही अल्फा कण काय झाले? लहान कोनातून विचलित झाले. थोडे अल्फा कण कसे विचलित झाले? मोठ्या कोनातून विचलित झाले. आता इथं थोडे वापरले ना, दोन्ही ठिकाणी पण काही वापरलं तरी चालतं, काय प्रश्न नाही. त्यानंतर काय तर 20,000 पैकी एखादा अल्फा कण काय झाला? परत आला. याच्यावरून त्यांनी निरीक्षण काय मांडली? तर पहिलं निरीक्षण मांडलं, अणूच्या केंद्रभागी काय असलं पाहिजे? एक धन प्रभारित, म्हणजे सॉरी, अणूच्या केंद्रभागी काय असतं? केंद्रक असतं, धनप्रभारित केंद्रक असतं. दुसरं काय सांगितलं त्यानं? काय सांगितलं? अणूचं सगळं वजन कुठे एकवटलेलं असतं? केंद्रकामध्ये एकवटलेलं असतं. तिसरं काय सांगितलं त्यानं? तिसरं काय सांगितलं? इलेक्ट्रॉन हे काय करत असतात? परिभ्रमण करत असतात. चौथं काय सांगितलं? जेवढा ऋणप्रभार असतो इलेक्ट्रॉनवरती तेवढाच धनप्रभार कुठं असतो? केंद्रकात असतो. त्यामुळं अणू कसा असतो? उदासीन असतो. आणि पाचवं काय सांगितलं? केंद्रक आणि इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये काय असते? पोकळ जागा असते. संपलं का? परंतु एवढं करून सुद्धा ना रुदरफोर्डनं एक चूक करून ठेवलेली होती. आता काय चूक केली? तर लक्षात ठेवायचं, ज्यावेळी एखादी गोष्ट ही काय करत असते? वर्तुळाकार कक्षेत फिरते. म्हणजे बघा, इलेक्ट्रॉन कसे फिरतायत रे? इलेक्ट्रॉन वर्तुळाकार कक्षेत फिरतात. म्हणून ते आपली ऊर्जा गमावतात. काय करतात? गमावतात. म्हणजे लक्षात ठेवायची, एखादी गोष्ट जर वर्तुळाकार कक्षेमध्ये वर्तुळाकार फिरत असेल, सॉरी कक्षेत नाही, फक्त आपण काय म्हणूया त्याला, वर्तुळाकार फिरत असेल तर ती काय करणार? आपल्या जवळची ऊर्जा गमावणार. मग आता मला सांगा, ह्या इलेक्ट्रॉनने जर आपल्या जवळची ऊर्जा गमावली असती तर काय झालं असतं? तर तो लक्षात ठेवायचं. बघा, मी थोडंसं वेगळ्या रंगाने दाखवतो की तो हळूहळू त्याची ऊर्जा कमी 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 होत आली असती आणि तो कुठं पडला असता? येऊन केंद्रकात येऊन पडला असता आणि अणूचं जे प्रारूप आहे ते नष्ट झालं असतं. परंतु असं घडत नाही, असं घडत नाही. बघा, ऊर्जा गमावतात, पण इलेक्ट्रॉन ऊर्जा गमावत नाहीत. गमावत, बरोबर आहे ना, गमावत नाहीत, गमावत नाहीत हे तो सांगू शकला नाही, सांगू शकला नाही. आता ते का गमावत नाहीत हे कोण सांगू शकलेलं नाही? रदरफोर्ड सांगू शकलेलं नाही. ही त्याची छोटीशी चूक. मग आता ही चूक भरून काढण्याचं काम कुणी केलं? तर हे चूक भरून काढण्याचं काम नील बोरनं केलं. कोणी केलेलं आहे? बोरनं केलेलं आहे. आता ह्या बोरनं आपल्याला त्याचं अनुप्रारूप दिलं. बघा, हे पहिल्यांदा लक्षात आलं का काय काय आपण बघितलेलं आहे?